हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आपण जरा जाऊया चहा प्यायला, गळवे गुळाचा चहा. तर आज जाता जाता म्हटलं जरा चहा पिऊन जाऊया. दादा, एक चहा द्या. गळवे गुळाचा चहा. आणि हा त्यांचा मालक Somnath Godase. आपण चहा घेतलेला आहे. आपण चहा टेस्ट करून पाहूया ह्यांचा चहा कसा आहे, गळवे गुळाचा चहा. आह, मस्त. दादा, मला सांगताला का चहा कसा बनवतात?
आता दूध तापवाय चालू आहे. दूध तापवल्यानंतर याला 10-15 मिनिटं थंड करायला लागतं. परत मग त्यात गुळांच्या चहापत्ती टाक, मग
हा चहा कधीपासून बनवताय तुम्ही?
हा?
चहा कधीपासून बनवताय?
म्हणजे कसं व्यवसाय का चहा?
चहाचा व्यवसाय कधीपासून करताय?
झाली की 10 वर्ष.
10 वर्ष झाले.